नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी मी रवी गणेश राजपूत. माझं गाव मालोदेवाडी, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. ह्या माझा मक्काचा प्लॉट. मी याला फ फवारणी इमाबॅक्टिन आणि श्री प्लॅटिनोची केलेली आहे या अवस्थेमध्ये. हे माझे मक्याचे प्लॉट. याला मला फवारणी केल्याबद्दल आपले पानाची चौडाई आणि हिरवीगारपणा खूप छान दिसलेला आहे.
रवी, आज आपण रवी भाऊ राजपूत, गाव मालोदेवाडी, तालुका फुलंब्री, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, आपण यांचा मक्याचा प्लॉट बघण्यासाठी आलो होतो. मागील एक ते दीड महिन्यापूर्वी श्री रवी भाऊंनी आपल्या या मक्याच्या प्लॉटला ज्यावेळेस आळी पडलेली होती तर त्यावेळेस इमामेक्टिनमध्ये श्री प्लॅटिनो हे श्री बायोचं एक उत्पन्न येतं, ज्याच्यामुळे पानांना हिरवेगारपणा, पानांना लांबी चांगली भेटते, रुंदी चांगली मिळते आणि कॅनोपी मॅनेजमेंट खूप चांगलं होतं. जर झाडाचं प्रकाश संश्लेषण जर चांगलं असेल तर आपलं निघणारं कणीस पण खूप छान पद्धतीने निघतं. साठ ते सत्तर दिवसांनी आज आपण ज्यावेळेस कणीस निघालेले ते संपूर्ण भरलेलं कणीस आहे. आज जवळपास पंच्याण्णव शहाण्णव दिवसाचा प्लॉट आपण बघू शकतो हा. तर आपण शेतकरी बांधवांना आपण नक्की सूचित करू की मक्का हे जे पीक आहे आपल्याकडे सिल्लोड, फुलंब्री, कन्नड किंवा पूर्ण संभाजीनगर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होत असल्यामुळे आपल्याला चांगल्या पद्धतीने ॲव्हरेज हा मिळावा हा त्यामागचा दृष्टिकोन आहे.
मी सर्व शेतकरी बांधवांना सूचित करतो की श्री प्लॅटिनो कवर फवारणी करावी. धन्यवाद.